जय भीम. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचे जे सन्माननीय विद्यमान आमदार जितेंद्रजी आव्हाड यांनी अगदी नुकतंच मनुस्मृती दहनाचा जो एक कार्यक्रम केला आणि त्या कार्यक्रमामध्ये चुकून अनवधानाने असं म्हणायला पाहिजे खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेलं पोस्टर चुकून त्यांच्या हातून फाडलं गेलं. खरं तर या संदर्भात ही म्हणजे एकूणच या घटनेच्या अनुषंगाने त्यांनी अनेकदा माफी मागितलेली आहे, पण तरीही बीजेपीकडून त्यांच्या विरोधामध्ये जी काही बदनामीची मोहीम सुरू झालेली आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये जी जी काही एक ॲट्रॉसिटी वेगवेगळ्या ठिकाणी दाखल करण्यात आली असं आता बातम्या येत आहेत विविध ठिकाणाहून, तर खरं तर हे अतिशय चुकीचं आहे असं माझं मत आहे. वस्तुतः मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम ज्या एका व्यापक अशा परिवर्तनवादी आणि संविधानाचा जो गाभा म्हणजेच खरं तर आपला भारत देश असलेली ही जी भूमिका आहे त्याच्या विरोधामध्ये खरं तर मनुस्मृतीचा संबंध आशय आहे. आणि खरं तर ॲट्रॉसिटी जर दाखल करायचीच असेल तर ज्यांनी मनुस्मृती शैक्षणिक सगळ्या अभ्यासक्रमामध्ये आणण्याचा हा जो एक सगळा मनसुबा निर्माण केलेला आहे आणि ते आलेलंच आहे आता, तर खरं तर ॲट्रॉसिटी अशा प्रवृत्तींच्या विरोधामध्ये, अशा पक्षीय नेतृत्वाच्या विरोधामध्ये खरं तर ॲट्रॉसिटी दाखल करायला हवी. आणि केवळ मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे आणि ह्याच कारणामुळे खरं तर बदनामीची ही जितेंद्र आव्हाडजींची ही सगळी भूमिका, ही चारित्र्य हनन चालू आहे, याचा मी अतिशय तीव्र अशा शब्दामध्ये निषेध करते, धिक्कार करते. आणि जितेंद्र आव्हाडजी यांच्या या सगळ्या भूमिकेला मी समर्थन देते, मनापासून समर्थन देते. आणि आपण सगळेजण जाणतो की मनुस्मृती हे कशाचं प्रतीक आहे, मनुस्मृतीची संहिता नेमकी काय सांगते, वर्णाश्रम धर्माचं अतिशय कट्टर कडवं असं समर्थन त्यामध्ये केलेलं आहे. स्त्री पुरुष विषमता एवढंच नव्हे तर स्त्रीला अक्षरशः एक क्रयवस्तू, एक वस्तुवतच तिचं सगळी जी काही एक तिच्याविषयीची जी एक भूमिका मनुस्मृतीमध्ये घेतलेली आहे. आणि अशा प्रकारचा विषमतेला आणि सगळ्या समतेला एकूणच विवेकवादाला पूर्णपणे तिलांजली देणारा असा हा जो मनुस्मृती आहे, विषमतेचा आगर म्हणायला पाहिजे, तर तो अभ्यासक्रमामध्ये आणण्याच्या मागे नेमकं काय भूमिका आहे आणि या विरोधामध्ये जे कृती करतात, कृतिशील अशी पावलं उचलतायत, त्यांच्या विरोधातच हे सगळं रान त्यांच्या विरोधामध्ये हाणणं किंवा रान त्यांच्या विरोधामध्ये माजवणं हे अतिशय चुकीचं आहे. मी या सगळ्या ज्या काही घटना घडतायत त्याचा निषेध करते आणि सन्माननीय जितेंद्रजी आव्हाड यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याला मनापासून पाठिंबा दर्शवते आणि या सगळ्यामध्ये मी सक्रियता पण नोंदवते माझी. धन्यवाद.